मस्साजोग येथील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचा निषेध. सरपंच संतोष देशमुख हे लोकनियुक्त सरपंच होते. त्यांनी या गावचं सलग तीन वेळा सरपंच पद भूषवलंय. त्यांच्या प्रयत्नातून गावचा सर्वांगीण विकास होऊन या गावाला अनेक पुरस्कार मिळाले. गेल्या पंधरा वर्षात गावात भांडण नाही, तक्रार व कोर्ट नाही. त्यांच्या सामाजिक कामामुळे केज तालुक्यात व बीड जिल्ह्यात सर्वत्र ते सुपरिचित, सन्मानित तसेच नावलौकिक आणि स्वभावानं साधे सरळ म्हणून परिचित होते. सरपंच देशमुख यांचे दिनांक आठ डिसेंबर रोजी अपहरण करून अतिशय क्रूर व अमानुषपणे छळ करून त्यांची हत्या केली आहे. या घटनेचा सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र जळगाव जिल्हा जामनेर तालुक्याच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करून खालील निवेदन देत आहोत. सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणाचा पोलीस अधीक्षक स्तरावर गुन्ह्याचा तपास होऊन सर्व संशयितांना तात्काळ अटक करावी. राजकीय मास्टरमाइंड, गुन्ह्याचा सूत्रधार तसेच दोषी पोलीस यांच्यावर गुन्हे नोंद करावेत. सदर प्रकरणाची चौकशी हे एस I T मार्फत करण्यात यावी. अशा घटनांना आळा बसावा म्हणून सरपंच संरक्षण कायदा लागू करावा. सदर प्रकरणाची चौकशी तात्काळ करून सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा. सदर प्रकरणाची चौकशी होऊन गुन्हेगारांना शिक्षा न मिळाल्यास सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र राज्यभर आंदोलन उभे करणार. प्रत माननीय पोलीस निरीक्षक जामनेर पोलीस स्टेशन जामनेर यांना माहितीस्तव सविनय सादर.
केज, जिल्हा बीड या ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये विद्यमान लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, त्या हत्येचा तपास पोलिसांनी त्वरित करावा, मारेकऱ्यांना फाशीची सजा द्यावी आणि गावगाडा चालवत असताना, ग्रामीण भागामध्ये काम करत असताना सौ करत असताना सरपंचांवर जर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील तर सरपंचांनी काम कसं करावं? म्हणून सरपंचासाठी या ठिकाणी संरक्षण दिलं पाहिजे. सर सरपंचाच्या संरक्षण काळजी सरकारने घेतली पाहिजे आणि अशी मागणी घेऊन महाराष्ट्र सर सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय दत्ताभाऊ काकडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं निवेदन शासनाला देत आहोत. शासनाला आमची भावना कळाली पाहिजे. माध्यमात निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही आमच्या तालुक्याच्या वतीनं, तालुका सरपंच परिषदेच्या वतीनं आमचं एक मागणीचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही गाव गावगाड्याचं काम करत असताना पहिल्या दिवसापासून आमच्यावर एक स्थानिक विरोध असतो आणि त्याच्यातनं अशा प्रकारची हत्या जर होत असेल, हत्येकरी मारेकरी हा कुठल्याही पक्षाचा असो, हा कुठल्याही समाजाचा असो, तो कितीही मोठा असो, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि ही मागणी घेऊन आम्ही आज जामनेर तालुका तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. माझ्यासोबत आपल्या सरपंच परिषदेचे सर्व तालुक्यातील पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, सरचिटणीस आहेत, जिल्ह्याचे सदस्य आहेत, महिला अध्यक्ष सुद्धा आहेत, अत्यंत महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
अतिशय निर्घृणपणे हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे ही ठोस भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. सरकारने या संदर्भामध्ये पाहिजे ती चौकशी करावी, एस आय टी नेमावी. आणि मला असं वाटतं की मागच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एस आय टी स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे, तरी त्वरित या ठिकाणी कार्यवाही व्हावी एवढीच या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.